kalyan मधील पश्चिमेकडील रहेजा परिसरात शिवामृत इमारतीमध्ये मदरशामध्ये अनधिकृत बांधकाम झाल्याची तक्रार एका महिला डॉक्टरने केली होती. या तक्रारीची दखल घेत रविवारी 11 तारखेला पालिका प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात मदरसाच्या अनधिकृत बांधकामावरती हातोडा मारत जमीनदोस्त केला आहे. kalyan रहेजा कॉम्प्लेक्समध्ये मदरसामध्ये अनधिकृत बांधकाम करण्यात आलं होतं. एका रहिवाशी इमारतीच्या तळमजल्यावर हा मदरसा अनधिकृतपणे इमारतीच्या बांधकामात बदल करून उभारण्यात आला होता. kalyan dombivali महापालिकेकडे या संदर्भात एका महिला डॉक्टरने तक्रार केली. या तक्रारीनंतर kalyan dombivaliमध्ये महानगरपालिकाकडून तोडक कारवाई करण्यास सुरुवात झाली. कारवाई दरम्यान तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, तर स्थानिक रहिवाशांनी केडीएमसी अधिकाऱ्यांना बांधकाम पाडल्यासंदर्भात जाब विचारण्याचा प्रयत्न केला, तर यावेळेस पोलिसांनी मध्यस्थी करत वातावरण संपूर्णपणे शांत केलं.
सत्यम सोसायटी म्हणून आहे, त्या सत्यम सोसायटीमध्ये वाढीव बांधकाम तसंच मदरसामध्ये काही इंटरनल चेंजेसवर तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. तर त्या अनुषंगाने त्या सत्यम सोसायटीमधलं जे वाढीव बांधकाम केलं होतं त्यांनी प्लॅन पास बिल्डिंगच्या बाहेरचं, ते आत्ता काढण्यात आलेलं आहे. तसेच इंटरनल जे वाढीव बांधकाम इंटरनल दुरुस्ती केलेली आहे, त्या संदर्भात संबंधित सोसायटीला नोटीस द्यायचं कारवाई चालू आहे.